भूमिकेपासून फारकत घेतली आता पवार साहेब त्यांचा पक्ष नेमकं काय करतो हे सांगण्याचा अधिकार माझा नाही राष्ट्रवादीचे कोण पवार साहेबांचे काही उरले सुरले कार्यकर्ते तुमच्या सोलापूरमध्ये असतील त्यांना शोधा आणि तो प्रश्न विचारा खर तर शिवसेना ठाकरेगट आणि मनसेच्या युतीच्या गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे मात्र मनसे जे आहे ते ताट भूमिका घेताना पाहायला मिळते मनसेचं म्हणणं मन आहे की प्रस्ताव आदरणीय साहेबांचा अपमान उद्धवजींनी कितींदा केला कसा केला याच्याबद्दल एक वेगळं पुस्तकच बनू शकतं आज तुम्हाला काय वाटतं की जे निष्ठावान मनसैनिक आहेत ते का अस्वस्थ आहे का संदीप देशपांडे सारखे अमोय खवकर सारखे का अस्वस्थ आहे कारण का ह्याच उद्धव ठाकरेने आणि त्यांच्या कुटुंबियाने ज्या राजसाहेबांचा जो वारंवार अपमान केला त्यांना हक्क असताना पण खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा वारसदार हे आदरणीय राजसाहेबच होते पण तरीही त्यांना सगळ्या पद्धतीने त्यांना त्रास देऊन अपमानित करून त्यांना जे काही शेवटी त्यांना शिवसेना सोडायला लागली ज्या शिवसेनेला आदरणीय राजसाहेब बांधत होते बाळासाहेबांच्या प्रमाणे विचाराच्या प्रमाणे आणि प्रत्येक शिवसैनिक तेव्हाचा हा राजसाहेबांना बाळासाहेबांचा उत्तराधिकारी म्हणून बघत होते त्या सगळ्या गोष्टीला याच उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंबियांनी तेव्हा किती अपमान केला हे आमच्यासारख्या जुना शिवसैनिकांना विचारा ना वेगळं पुस्तक लिहू शकतात मातोश्री मधला नर्क म्हणून हा वेगळं पुस्तक लिहू शकतात संजय राजाराम राऊतचा भाग दोन मातोश्रीचा नरक <laughs> <laughs> म्हणून हे हे सगळे जे काही अपमान तेव्हा करायचा आणि आता रोजीरोटीचा प्रश्न आला असल्यामुळे हा पोटा पाण्याचा प्रश्न आल्यामुळे आता राजसाहेबांना गोंजारत बसायचं आज कार्यक्रम सुरू आहे म्हणून राज साहेब सुच आहेत भांडणं मिटत असतील तर आम्ही सगळे आनंदी आहोत कोणाचं कुटुंब एकत्र येत असेल तर आम्ही अतिशय आनंदी आहोत ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे पण शेवटी राजसाहेबांना केलेला अपमान त्यांचा केलेला अपमान ते मला वाटतंय की राजसाहेब आतापर्यंत विसरले नसतील पक्षामध्ये सिद्धारा मित्रेन नेता शिवसेनेमध्ये प्रवेश करतो शेवटी आमचं हे हिंदू राष्ट्रच आहे आम्ही वारंवार जे बोलतो आहे आमचं राष्ट्र हे हिंदू राष्ट्र आहे आणि म्हणून हिंदुत्वाचा विचार हा ह्या राष्ट्राचा मूळ विचार आहे आणि ते आज नाही तर उद्या प्रत्येकाला स्वीकारायलाच लागेल सेक्युलर ही संकल्पना ही मूळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संविधान जो पहिला ड्राफ्ट जो आलेला त्याच्यामध्ये सेक्युलर हा शब्दच नव्हता काँग्रेसनी जन्म घातलेला तो शब्द आहे आणि आता सगळ्यात नेते मंडळांना मग काँग्रेसमधले असो अन्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पण प्रत्येकाला कळलेलं आहे की ह्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदुत्वादी विचारच आम्हाला पुढे घेऊन जात असल्यामुळे प्रत्येक जण आमच्याबरोबर आता फोटो काढण्यासाठी उत्सुक आहे साहेब ठाकरे गटाचे पाच खासदार शिंदे जींच्या संपर्कात आहेत ऑपरेशन टायगर लवकरच पूर्ण होणार का टाइगर आता ऑपरेशन टायगर लायन हा आता काय दुपारी आमचे शिंदे साहेब तुमच्या सोलापूरला येत आहेत काही प्रश्न त्यांना राखून ठेवा ना त्यांच्या प्रश्न मला कशाला विचारता मी त्यांच्या मंत्रिमंडळात आहे आज सोलापूर दौऱ्यावर दौऱ्यावरती आहात काही दिवसांपूर्वी काही घटना घडली बघा आमच्या इकडच्या हिंदू समाजाने हे सरकार आणलेलं आहे सोलापूरचा हिंदू समाज जागृत झाला आणि म्हणून असंख्य हिंदुत्वदी विचाराचे आमदार इथे निवडून आलेले आहेत आणि म्हणून ज्या समाजाने आज हे हिंदुत्वदी विचाराचं सरकार आणलेलं आहे आमच्यासारख्या सारख्या कार्यकर्त्यांना आज मंत्रीपदापर्यंत पोहोचवलेलं आहे असंख्य आमदार घडवलेले आहेत त्या हिंदू समाजाला कोणी अगर त्रास देत असेल तर आम्ही स्वतःला मंत्री आणि आमदारच्या अगोदर स्वतः पहिला हिंदू समजतो आणि म्हणून जिथे जिथे हिंदू समाजाला त्रास होत असेल तिथे आम्ही पहिले उपस्थित राहून आमच्या हिंदू समाजाला आधार देणार आणि त्याचसाठी आज माझा दौरा लागलेला आहे सर मनसे नेते शिवसेना ने ठाकरे ने गटाचं नऊ जून पासून अभियान सुरू होतं लढा आपल्या शिवसेनेचा म्हणून आणि ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात करता आहे काय कशा ती मोहीम लढा आपल्या शिवसेनेसाठी आहे की लढा आपल्या आदित्यला वाचवण्यासाठी आहे हा पहिला तरी स्पष्टीकरण द्यावं कारण आता जो त्यांचा बाजार उठलेला आहे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतचा ज्या पद्धतीने सगळे जवळचे निष्ठावान सैनिक महायुती म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांबरोबर चालले असल्यामुळे आता बाजार उठल्यामुळे हे सगळी मोहीम बाहेर येत आहेत आणि म्हणून तो काय दौरा नाही आहे ते, ते उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करत टाकावं आणि ही सगळी नवटंकी बंद करावी सत्य तर राज्यात महिला कोकण घटना सोलापूरात काल आमचे गृहमंत्री मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत राज्यामध्ये कायदा आणि सुवस्था राखण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने योग्य पद्धतीने काम करतायत प्रत्येक जी काही घटना घडली त्याच्यानंतर ज्या काही कारवाया चाललेल्या आहेत जे काही शिस्त लावण्याचं काम सुरू आहे त्यानंतर मला विश्वास आहे की राज्यातली जनता ही आदरणे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरक्षित आहे मागणी केल्याच बघा कोणी भ्रष्टाचार कड करत असेल कोण कायदा आणि खराब करत असेल राज्याचं वातावरण कोण खराब करत असेल तर त्याला आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने शासन देईल हा विश्वास मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो साहेब पुस्तक वाचताना एक फोटो ट्विट केला आणि के त्याच्यावरती असं लिहिलंय की लपवण्यासारखं काही नाही कसं पाहता याकडे नाही असं मी आता त्यांना फोटो वाचताना पाहिलेलं नाही कारण का त्यांच्या घरात काय चाललंय हे माझं बघण्याचं माझं काम नाही त्यांच्या घरात चहा द्यायला सकाळची मी जात नाही म्हणून त्यांनी पुस्तक कुठलं पुस्तक वाचावं वा, नाही वाचव हा त्यांचा प्रश्न आहे पण ज्या राजसाहेबांच्या समर्थकांनी राजसाहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा त्यांच्या समर्थकांनी संजय राजार गाडी जाळलेली पलटी केलेली त्याचे फोटो आजही वृत्तपत्रांकडे असंख्य लोकांकडे आहेत त्यांचं पुस्तक हातात घेत असताना कदाचित ते पुस्तक जड वाटत असेल चला